चला मुलांनो, आपण आज एक नवीन प्रश्न घेऊन आलोय पहा. कोणत्याही दहा क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज काढणे. यासाठी मी तुम्हाला एक छान ट्रिक सांगणार आहे पहा. की आता इथं पहिलं गणित दिलंय पहा, एक ते दहा पर्यंतच्या संख्यांची बेरीज किती येईल. आता हे साधं आहे म्हणून आपण लगेच बेरीज करू शकतो पहा. पण मी एक छान ट्रिक सांगणार आहे पहा. आता याच्यामध्ये दहा अंक आहेत, याच्यातली काय करायची, पाच नंबरचा जो अंक आहे तो घ्यायचा आणि त्याच्यावर पाच ठेवून द्यायची. हे झालं आपलं उत्तर. पण आपण चेक करून बघूया बरोबर आहे की काय. पहा, एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि सहा एकवीस, एकवीस आणि सात अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि आठ छत्तीस, छत्तीस आणि नऊ पंचेचाळीस आणि पंचेचाळीस आणि दहा किती झाले पंचावन्न. म्हणजे मी जी ट्रिक सांगितली ती अगदी बरोबर आहे पहा. आता छोटी संख्या असेल, छोटं उदाहरण असेल, छोट्या क्रमवार संख्या असतील तर आपण लगेच बेरीज करू शकतो पहा. पण स्पर्धा परीक्षेला तेवढा वेळ घालवणं सुद्धा बरोबर नाही. त्यासाठी आपण ट्रिकचाच वापर करून उदाहरणं सोडवली पाहिजेत पहा. आता हे असं गणित आलं तर आपण बेरीज करत बसणार आहे का? बेरीज करत बसलो तर आपला सगळा वेळ हे उदाहरण सोडवण्यातच जाईल. मी ट्रिक काय सांगितलेली आहे, क्रमवार दहा नैसर्गिक संख्येची जर बेरीज असेल तर त्यातील पाचवी संख्या घ्यायची आणि त्यामध्ये पुढे पाच घेऊन काढायचा आहे. पहा आता इथं पहिली संख्या झाली पहा तीनशे अठ्ठ्याऐंशी, तीनशे एकोणनव्वद, तीनशे नव्वद, तीनशे एक्क्याण्णव आणि ही पाचवी संख्या आहे तीनशे ब्याण्णव. म्हणजे आपण काय करायचंय, हे तीनशे ब्याण्णव घ्यायचे आणि त्याच्या पुढे एकक स्थानी काय करायचं, पाच लिहायचं. हे झालं आपलं उत्तर. आणि हे तुम्ही बेरीज करून खात्री करून घेऊ शकता. फॉर्म्युला काय आहे, ट्रिक काय आहे, कोणते महत्वाचं काय आहे, पण दहाच संख्या पाहिजेत आणि क्रमवारच पाहिजेत. आदल्या मधल्या तुम्ही घेताल आणि उदाहरण सोडवतो त्याला ही ट्रिक लागू पडत नाही. अट काय आहे, दहा क्रमवार नैसर्गिक संख्या पाहिजेत तरच त्यामध्ये पाचवी संख्या घेऊन त्या पुढे पाच मांडला की हे त्याचं उत्तर होतंय पहा. तुमच्यासाठी मी एक उदाहरण देते पहा. तुम्ही चारशे एक पासून तर चारशे दहा पर्यंतच्या संख्यांची बेरीज किती येईल हे मला कमेंटमध्ये सांगायचे. आवडली ना ट्रिक? ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.